तुम्ही म्हणला होता सरसकट कर्जमाफी करू, आम्ही तो शब्द दिला होता. तेव्हा युपीएचं सरकार होतं, मनमोहन सिंग साहेब प्रधानमंत्री होते आणि आदरणीय पवार साहेब कृषी मंत्री होते. एक दोन नाही सत्तर हजार करोड रुपयाची सरसकट कर्जमाफी आपण तेव्हा केली होती, सातबारा कोरा केला होता. आज ना सरसकट कर्जमाफी होते ना नवीन इथे कुणाला पैसे मिळत आहेत. इथे जे शेतकरी आलेत का नाही मला माहिती नाही, त्यांनी सकाळी मला थांबवलं. म्हटलं काय झालं रे बाबा? मला म्हणले तुम्ही चला नाशिक बँकेत आमच्या बरोबर. म्हटलं कशासाठी नाशिक बँकेत चालू? ते म्हणले पाच हजार शेतकऱ्यांची नावं, बरोबर ना, पासष्ट हजार पासष्ट हजार शेतकऱ्यांची नावं कमी केलेली आहेत आणि नवीन कुठली तरी नावं घेतलेली आहेत आणि आमच्यावर हा अन्याय चाललाय, हा भ्रष्टाचार कुठेतरी थांबा. मी तुम्हाला शब्द देते, आम्ही सगळे आठच्या आठ इथे खासदार आहोत, आम्ही दिल्लीला जाऊ, आम्ही केंद्र सरकारकडे तुम्हाला न्याय मागू आणि नाशिक जिल्हा बँकेची इन्क्वायरी लावायची जबाबदारी ही आजपासून आमच्या आठ जणांची आहे. आज हे तुमचं काम नाही, आमची जबाबदारी आजपासून आहे.